Beed च्या परळीमध्ये वैद्यनाथ बँकेच्या संचालक मंडळ निवडीसाठी आज मतदान. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांचं एकत्र पॅनल. त्रेचाळीस हजार मतदार बजावणार मतदानाचा हक्क. मनपा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी एकत्रित निवडणुका लढणार नसल्याचे संकेत. महापालिका निवडणुकांसाठी उद्धव आणि राज ठाकरे एकत्र येणार. महाविकास आघाडीशी याचा संबंध नाही, संजय राऊत यांचं वक्तव्य. विधानसभा निवडणुकांपूर्वी एकशे साठ जागा जिंकून देण्याची गॅरंटी देणाऱ्या दोन व्यक्ती भेटल्या होत्या. शरद पवार यांचा गौप्यस्फोट, तर राहुल गांधी यांच्या भेटीनंतरच पवारांना याची आठवण झाली का, फडणवीसांचा सवाल. ठाण्यात महापालिका आयोजित Thane वर्षा मॅरेथॉन सहा वर्षांनी होणार. एकनाथ शिंदे यांच्या हस्ते दाखवला जाणार हिरवा झेंडा. लाडकी बहीण योजनेतील सव्वीस लाख महिलांची चौकशी होणार. अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन करणार पात्रता तपासणी. पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना पंपाचं वीज बिल माफ, चंद्रशेखर बावनकुळे यांची घोषणा. लाडक्या बहिणींना पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचा विचार. Pune Nagpur वंदे भारत आजपासून धावणार. बारा तासात Pune Nagpur अंतर पार करता येणार. प्रवाशांचा चांगला प्रतिसाद मिळण्याची शक्यता. रक्षाबंधनाच्या रात्री मध्य रेल्वेच्या मेगा ब्लॉकमुळे प्रवाशांचे मेगा हाल. रेल्वे स्थानकांवर प्रचंड गर्दी, प्रवासी संतप्त. दादरच्या कबूतरखाना परिसरामध्ये दंगल नियंत्रक पथक तैनात. लागोपाठ होणाऱ्या आक्रमक आंदोलनं आणि तणावाच्या पार्श्वभूमीवर खबरदारी. हायकोर्टाच्या निर्णयानंतरही जैन समाजाकडून आदेशाचं उल्लंघन. मतचोरीचा आरोप सिद्ध करावा अन्यथा क्षमा मागावी, राहुल गांधींना पुन्हा एकदा निवडणूक आयोगाची कठोर सूचना. संबंध नसलेले आरोप करू नयेत, आयोगानं ठणकावलं. ऑपरेशन सिंदूरमध्ये पाच पाकिस्तानी विमानं पाडली. हवाई दल प्रमुखांचा गौप्यस्फोट. शत्रूचं मोठं नुकसान. नष्ट झालेल्या दहशतवादी अड्ड्यांचे फोटो सर्वांसमोर आल्याची सुद्धा माहिती. भारताचं वार्षिक सर्वेक्ष संरक्षण उत्पादन एक पूर्णांक एक्कावन्न लाख कोटींवर पोहोचलं. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांची माहिती. आगामी काळामध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता.
ट्रम्प यांच्या टॅरिफ नीतीचा एकट्या सोलापुरातील वस्त्र उद्योगाला अडीचशे कोटींचा फटका. सोलापुरी उत्पादनांना नवीन मार्केट शोधण्याची वेळ, निर्यातदारांचं टेन्शन वाढलं. Bhandara शहरातील मुस्लिम लायब्ररी चौकामध्ये दोघांचा खून. अज्ञात आरोपींकडून चाकून वार. रक्षाबंधनाच्या दिवशी Bhandara शहरामध्ये डबल मर्डर झाल्यामुळे खळबळ. अकरा आणि बारा ऑगस्ट रोजी अंबाबाईच्या मूर्तीवर संवर्धन प्रक्रिया होणार. भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी कलश आणि उत्सव मूर्तीच्या दर्शनाची व्यवस्था. रविवारच्या सुट्टी दिवशी गणपती मूर्ती खरेदीसाठी बाजारपेठेत गर्दी होण्याची शक्यता. आपल्या लाडक्या बाप्पाच्या स्वागताला भक्तगण आतुर.